सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण नवरात्राच्या निमित्ताने काही चिंतन करणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी बाराव्या शतकामध्ये जीव उद्धारण्याच्या हेतूने या महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण केले आहे आणि या परिभ्रमणाच्या काळात सर्वज्ञांनी विविध प्रकारचे दातृत्व अधिकारी जीवांना केले आहे आणि त्याच परिभ्रमणाच्या काळात सर्वज्ञांनी प्रसंगानुरूप वेगवेगळ्या भक्ताप्रती या मानवाने भक्ती कशी करावी, आचार कसा असावा, हा सर्व असंविधानीचा जो धर्म आहे त्या तत्वज्ञानाचे निरूपण भगवंतांनी केलेले आहे. या तत्वज्ञानाचा महत्त्वपूर्ण जो भाग आहे तो म्हणजे देवता संबंधित आहे. म्हणजे देवतेचे संपूर्ण विवेचन, देवतेतले उच्च नीच प्रकार, त्यांचे सामर्थ्य, त्यांचे पंचप्रकार, देवतेचे नित्यत्व आणि त्यांचे बंधत्व, म्हणजे देवतेच्या सर्वांगिणी जो भाग आहे तत्वज्ञानात तो सर्वात्मक दृष्टिकोनातून अतिशय सूक्ष्म विवेचन आम्हाला ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये आढळून येत असतं. आणि नवरात्राच्या निमित्ताने आपण याच विषयाचं चिंतन करण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की या कालखंडामध्ये देवतेची मोठ्या प्रमाणात उपासना, पूजन, अर्चन होत असतं. देवतेचा जो काही विधी आहे त्यानुसार त्या त्या देवतेचे उपासक हे सर्व देवता विधी मोठ्या प्रमाणामध्ये आचरत असतात. आणि मग या कालखंडामध्ये ईश्वरी भक्तांनी काय करावं, कोणता विधी आचरावा किंवा आपलं वर्तन कसं असावं हे आम्हाला तत्वज्ञानामध्ये आम्हाला काय आज्ञा आहे हे पाहायचा प्रयत्न करायचा आहे.
काही गोष्टी अशा आहेत की स्थान, काळ आणि दोष चुकवावा असं आम्हाला शास्त्र आज्ञा करते आम्हाला, किंवा हे जे काही स्थान असतात, काही काळ असतात, काही वेळ असतात आणि याच्यातून उद्भवणारे काही दोष असतात ते आपण चुकवायला पाहिजेत, म्हणजे टाळायला पाहिजेत. तेव्हा विकल्परूप जे स्थान आहेत ते वर्ज्य करायला पाहिजेत. आता हे दोष का चुकवावे हे की नाही, याचे अनेक कारण आहेत की हे चुकवल्याने काय होते किंवा याचा जर दोष घडला तर काय होते, याचे विविध कारण आहेत. पण त्या विविध कारणापैकी जो सर्वसामान्य कारण आहे ते आपण पाहू की अशी जी स्थाने आहेत विकल्परूप असतील किंवा जे आपल्याला वर्ज्य करायचे सांगितलेले आहेत ते टाळण्याचं कारण की म्हणजे आपल्यापासून किंवा आपल्या चालण्या बोलण्यातून, वर्तनातून किंवा विचारातून त्या देवतेचं अवहेलन आपल्याकडून होऊ नये. बरं, हा विषय अतिशय लहान आहे, म्हणजे सूक्ष्म आहे की ज्या मनुष्याकडून ह्या चुका होत असतात त्यांना सुद्धा हे लक्षात येत नाही की आपल्याकडून काय प्रकार होत आहे. उदाहरण म्हणून आपण घेऊ की त्या देवतेच्या हद्दीमध्ये किंवा त्यांच्या आवारामध्ये एखादा मनुष्य म्हणजे तंबाखू, गुटखा, सुपारी वगैरे जे काही व्यसन असेल ते करून त्या आवारातच ते म्हणजे घाण करतात, म्हणजे थुंकतात. हा प्रकार सुद्धा त्या देवतेच्या अवहेलनाचाच एक भाग आहे, कारण की त्या देवतेला ते आवडत नाही, त्या देवतेच्या मनात ती रोष निर्माण करणारी ती कृती असते. असं समजा की तुमचं एक सुंदर घर आहे आणि त्या घरासमोर तुमची काही मोकळी जागा आहे, आवार आहे, त्यामध्ये आपण छानपैकी फुलांचे विविध प्रकारचे फुलांचे झाडं लावलेले आहेत, कुंड्यामध्येही काही सुंदर असे झाडं लावले आहेत, सर्व काही प्रसन्न वाटण्यासारखं त्या अंगणामध्ये तुम्ही निर्माण केलेले आहे. आणि तुमचा एखादा पाहुणा आला, तुमच्या घरी आला आणि तो गुटखा किंवा पान खाऊन त्यांनी त्या आवारामध्ये, त्या अंगणामध्ये ते व्यसन करून तो तिथे दोन चार ठिकाणी त्यांनी ती घाण केलेली, तो थुंकला आहे आणि नंतर ते निघून गेले. काही वेळानंतर ज्यावेळेस तुम्ही बाहेर आले, बाहेर आल्यानंतर तुमच्या लक्षात आलं, ते पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये काय भावना निर्माण होती, म्हणजे तुम्हाला ती गोष्टी आवडत नाही, तुमच्या मनामध्ये तो रोष तयार होतो, त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला राग तयार होतो. आणि याच न्यायाने ती देवता सुद्धा आपल्या तशा कृतीमुळे ती मनामध्ये तिच्या रोष तयार होण्याची भावना होती. म्हणून आपण अशा ठिकाणी ते वर्ज्य केलं पाहिजे. ते आपल्या हातून कळत नकळतपणे अवहेलन घडते, म्हणून आपण ते टाळलं पाहिजे. देवतेंचे काही विशिष्ट काळ वेळ असतात, त्या वेळेमध्ये त्या मुक्तपणे आपलं जे विहरण असते, वर्तन असते ते करत असतात, कारण त्यावेळेस त्या देवतेचा भोग समय असतो. लीळाचरित्रामध्ये एक लीळा देवतेच्या संदर्भात आलेली आहेत. अशा अनेक लीळा आहेत वेगवेगळ्या प्रसंगानुरूप, पण एक जी ती लीळा आहे ते म्हणजे परवी दायंबा प्रमादवचनी शिक्षापण अशा त्या लीळेचं नाव आहे. ही लीळा एक बऱ्यापैकी मोठी आहे. अतिशय सुंदर असं विवेचन त्यामध्ये या विषयाशी या विषयातलंच आलेलं आहे. आपण ती लीळा पूर्ण पाहणार पाहणार नाही, कारण की ती बरीच मोठी आहे. आपण ती अवश्य वाचावी. आपण त्या लीळेतला काही भाग महत्त्वपूर्ण आपण तो इथं थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करू. त्या लीळेमध्ये आमचे सर्वज्ञ दायंबाला असं म्हणतात की तुम्ही अशा या अवेळी टायमाला या वेळेला जाऊ नका, म्हणजे तुम्ही प्रवास करू नका, कारण की त्या दिवशी भूत चतुर्दशी आहे आणि गावोगावी काही बळी देण्याचे प्रकार असतात. त्यावर ते दायंबा सर्वज्ञांना म्हणतात की आम्ही गोसाव्याचे आहेत आणि आम्हाला काय कोण विघ्न करणार आहे किंवा आम्हाला काय होणार आहे. यावर सर्वज्ञ त्यांना म्हणतात की वा त्या देवतेच्या ठिकाणी सुद्धा सामर्थ्य असतं आणि त्यांचं जरी सामर्थ्य ते तरी आम्हालाच ते सिद्धीला न्यावे लागेल की. आणि असं सांगून सर्वज्ञ दायंबांना एक उदाहरण म्हणून असं सांगतात की द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण महाराज आणि जरासंधाचं जे युद्ध झालं, श्रीकृष्ण भगवंताने सतरा वेळेस युद्धामध्ये जरासंधाला पराभूत केले, त्यांचा पराजय केला आणि जरासंधाला प्रत्येक वेळेस पळ काढावा लागला. आणि यानंतर जरासंधाने काय केले की अत्यंत खडतर तपश्चर्या केली देवतेची, आणि त्या तपश्चर्येमुळे ती देवता प्रसन्न झाली आणि जरासंधाला प्रसन्न होऊन म्हणली किंवा तुला काय हवे ते माग. यावर जरासंधाने जी मागणी केली की माझं आणि श्रीकृष्णाचं युद्ध होईल, त्यामध्ये माझा विजय व्हावा या हेतूने मी ही तपश्चर्या केली आहे आणि मला तुम्ही तसा वर प्रदान करा.
यावर त्या देवतेने असमर्थता व्यक्त केली किंवा श्रीकृष्ण भगवंतावर विजय प्राप्त करणं शक्य नाही. म्हणजे जरासंध यावर त्या देवतेला म्हणला किंवा तुम्ही प्रसन्न झाले मागाही म्हणता आणि मागितले तर असमर्थता व्यक्त करता, मग प्रसन्नच कशाला झाले? मग त्या देवतेने शेवटी जरासंधाला असा वर दिला की तुझ्यासोबत युद्ध करताना श्रीकृष्ण भगवंत पाठमोरे होतील, म्हणजे थोडक्यात युद्धातून पलायन करतील. एवढ्यावरही जरासंधाचं समाधान झालं, म्हणजे ठीक आहे, एवढं का होईना, मी सतरा वेळेस समजा मी युद्धातून पळालो, एक वेळेस का होईना, पण श्रीकृष्ण भगवंत मला घेऊन पळतील, असा वर दिला. दिल्या बरं वर दिल्यानंतर त्या देवता स्वतः श्रीकृष्ण भगवंताला विनंती करण्यासाठी गेल्या. मग सर्व वृत्तांत सांगितला की बा तपश्चर्या केली, प्रसन्न झालो आणि शब्द केला की बा मागा, आणि त्यांनी अशा प्रकारे मागणी केली. आता आम्ही अशा प्रकारे त्यांना वर दिलेला आहे, तर आम्ही दिलेला वर हा आपणच सिद्धीला न्यावे अशी विनंती श्रीकृष्ण महाराजांना देवता करतात. श्रीकृष्ण भगवंत म्हणतात चिंता करू नका, तुम्ही दिलेला जो वर आहे तो निश्चितच मी सिद्धीला नेईल. आणि अशा पद्धतीने देवतेचे जरी सामर्थ्य असले तरी सुद्धा ते सामर्थ्य भगवंताला सिद्धीला न्यावे लागते. असं हे उदाहरण आमचे सर्वज्ञ दायंबाला सांगतात. तरी पण दायंबा ती आवेळ सगळे चुकवण्याच्या मनस्थितीत नव्हते, मला जावंच लागेल, गेल्याशिवाय जमणार नाही. मग गोसावी त्यांना आपल्या श्रीमुखीचे तांबूळ देतात, श्रीखंडीचा गळदंडा देतात आणि जाताना काय काय काळजी घ्यावी, काय काय टाळावं, काय काय नियमाचं पालन करावं याचं निरूपण करतात. दायंबा जातात. आता रस्त्याने त्यांना काही आश्चर्यरूप गोष्टी दिसतात, एका ठिकाणी त्यांना काही आवाजही येतो, रस्त्यांनी त्यांना काही विघ्न करण्याचाही प्रयत्न होतो, पण त्यांना त्यांनी जे भगवंतांनी जे नियम सांगितलेले त्या नियमाचा भंग न करता ते वाटचाल करत असतात, त्यामुळं प्रत्यक्षात त्यांना विघ्न होत नाही. एका ठिकाणी त्यांना म्हणजे चरित्रात असं वाक्य आले की काळी घोडे शेळी तयाची टाका चेपीत ये, पण त्यांना काही विघ्न होत नाही. त्याचं कारण की त्यांनी जे काही नियम सांगितले होते भगवंतांनी त्या नियमाचा भंग त्यांनी होऊ दिला नाही. आणि म्हणून आपल्याला जे काही काळावेळात जे काही नियम सांगितलेले असतात त्या नियमाचा भंग जर आपण होऊ दिला नाही तर निश्चितच परमेश्वराचं साह्य आपल्याला वर्तत असतं. आणि हे सगळा प्रसंग झाल्यानंतर ज्यावेळेस पुनश्च दायंबाची आणि सर्वज्ञांची भेट होती आणि तो सर्व वृत्तांत दायंबा सांगतात आणि मग गोसाव्यांना विचारतात की मला जे विघ्न करायचा प्रकार प्रयत्न होत होता तो काय प्रकार आहे. यावर सर्वज्ञ त्यांना म्हणतात की तिया देवता गा तयांती भूगुती होत होती, म्हणजे त्या देवता होत्या, त्या देवता त्या रूपामध्ये तुम्हाला विघ्न करायचा प्रयत्न करत होत्या. तयांती भूगुती होत होती म्हणजे त्यांचे भक्षण करण्याची वेळ झालेली होती. भुगुती म्हणजे भक्षण म्हणजे खाणे. आणि यानंतर सर्वज्ञांनी दायंबांना जे वाक्य वापरले ते अतिशय महत्वाचं होतं. स्वामी म्हणतात की तया समया वरपडा होय तया ते तिया घेती, म्हणजे देवतेची जी वेळ आहे म्हणजे भुगुतीची, त्या वेळेमध्ये जो मनुष्य समया वरपडा होय त्या वेळेमध्ये जर कोणी प्राप्त झाले त्यांना तर त्या घेती म्हणजे त्या विघ्न करू शकतात. आणि तुम्हाला येथूनही पाठवलं म्हणून तुम्हाला सहाय्य झाले, नाहीतर तुम्हाला सुद्धा विघ्न झाले असते. सांगायचं तात्पर्य बंधूंनो असे की देवतेचे काही विशिष्ट काळ वेळ असतात, जसे की म्हणजे नवरात्र असेल, भूत चतुर्थी असेल, खांडेनवमी असतील, उदाहरणार्थ अजून की ज्या ज्या काळात देवतेची उपासनेचा उजरंब असतो अशा वेळेत नामधारकाने, वासनिकाने, साधकाने आपण त्या स्थानाला जाऊ नये. आणि महत्त्वपूर्ण कार्य म्हणजे आपल्या खाण्यापिण्याचे जे नियम आहेत त्या कालखंडामध्ये अत्यंत काटेकोरपणे आपण पाळले गेले पाहिजे. आपल्या जवळपास प्रसाद वंदन उपलब्ध असेल तर आपण न चुकता दररोज प्रसाद वंदन अवश्य करावे, कारण की प्रसाद वंदनाचा जो महत्त्वपूर्ण लाभ आहे तो आपल्याला प्राप्त होतो. आणि म्हणजे शेवटी अत्यंत महत्त्वपूर्ण विधी या कालखंडामधला जो आहे तो प्रभूचं नामचिंतन आहे. आणि नामस्मरण हा असा विधी आहे की परमेश्वराला प्रसन्न करणारा हा विधी आहे. म्हणजे नामचिंतन आपण सर्वांनी या नऊ दिवसामध्ये जेवढे जास्तीत जास्त नामस्मरण करता येईल तेवढे करावे. नामाच्या दहा टाई हे जे प्रकरण आहे त्या दहा टायामध्ये नामापासून होणारे म्हणजे नामस्मरणापासून होणारे दहा महत्त्वपूर्ण लाभ त्याच्यामध्ये सांगितले आहेत. त्यामधील जो त्या दहामधील जो एक प्रकार आहे की नामचिंतनामुळे आपल्याला कसल्याही प्रकारचं विघ्न होत नाही.
आपण सर्वांनी या नामधाटाचं पारायण करावे किंवा त्याचं वाचन करावे. या नऊ दिवसामध्ये आपल्या गावात जर कुठं पोथी वाचन होत असेल, चरित्र वाचन होत असेल तर आपण ते श्रवण करावे. वेळात वेळ काढून तिथं पोथी ऐकायला जायला पाहिजे. या कालखंडामध्ये आपल्याला जेवढे शक्य असेल तेवढे देवाधर्मात आपला वेळ घालवणे हा अत्यंत महत्त्वपूर्ण काळ आहे. आपण सर्व नियमाचे आपण पालन करावे. शेवटी एवढेच म्हणेल की धर्मो रक्षती रक्षत, तुम्ही धर्माचे रक्षण करा, धर्म तुमचे निश्चितच रक्षण करेल, याच्यात तीळ मात्र संशय नाही आहे. परमेश्वर आपल्याला साह्य निश्चितच करेल. आपला धर्म वृद्धिंगत हो, आपल्याला जास्तीत जास्त देवधर्म घडो ही शुभकामना व्यक्त करून माझ्या या लांबलेल्या शब्दांना विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.